Friends, welcome back to my channel Barr ka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मला माहिती आहे तुम्ही सर्वजण गुडन्यूज ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवरती आलाय आणि तुम्ही पण उत्सुक आहात गुडन्यूज काय आहे. आणि हो, थोडंसं सब्र करो, नक्की शेअर करेल व्हिडिओच्या एंडमध्ये गुडन्यूज काय आहे ते, कारण मी खूप खूप दिवस झाले या गोष्टीची वाट बघितली. बट माझ्यासाठी खूप खूप स्पेशल हे होतं दिवस होता आता, बट मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला, त्यामुळे मी स्किप केलं व्हिडिओ बनवणं थोडे दिवस. दिवाळी वगैरे आली, दिवाळीच्या आधी ही गुड न्यूज आम्हाला समजली, बट व्हिडिओ बनवायला थोडासा लेट झालं कारण बाकीच्या गडबडीमध्ये. त्यामुळे तर भरपूर अशा गुड न्यूज आहेत माझ्याकडे, बट त्यातली तरी दोन महत्त्वाच्या आहेत. ते एक शेअर नाही करू शकत तुमच्याशी, कारण ती सिक्रेट ठेवायची, इतरांना नाही ती कळून द्यायची माझ्या फॅमिलीकडे. बट दुसरी एक गुड न्यूज आहे, ती नक्कीच शेअर करेल. अजून जी गुड न्यूज आहे ती मी ना माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणाला सांगितले ना, माझ्या घरी जे आता माझ्याशी कोण बोलत असेल त्यांना पण नाही सांगितले ना, रोहितने अजून त्याच्या घरी सांगितले. सो आता व्हिडिओ थ्रूच त्यांना पण समजणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा, न स्किप करता, कारण मी नक्की शेअर करणार आहे तुमच्याशी गुड न्यूज काय आहे. सो चला आपण व्हिडिओला स्टार्ट.
मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण उत्सुक आहात ही गुड न्यूज ऐकण्यासाठी, पण असं म्हणतात की लगेच ही अशी गुड न्यूज शेअर करू नये, नजर लागते किंवा भरपूर गोष्टी. पण तुम्ही तर माझीच फॅमिली आहे, त्यामुळे म्हटलं हा आनंद तुमच्याशी पण शेअर केला पाहिजे. त्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ बनवावा, म्हणूनच आज व्हिडिओ बनवत आहे मी. तुम्हाला काय वाटतं, नजर असते का? मला तर ह्या गोष्टींवरती विश्वास नाही की नजर लागते किंवा काय, पण तुम्हाला जर पर्सनली अनुभव असेल कोणाला तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का. मला पण जाणून घ्यायचं आहे की नजर ही खरी असते का म्हणून. त्यामुळेच आम्ही विचार करत होतो की ही गोष्ट शेअर करावी की नाही, कारण ही गोष्ट आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. त्यामुळे पण परत ना आम्ही दोघांनी डिस्कशन करून म्हटलं की आता ही सर्व गोष्टी तुमच्याशी शेअर केल्याच पाहिजेत, कारण तुम्ही पण आता आमच्याशी जोडले गेले आहात त्यामुळे. पण त्या अगोदर एक मला अजून सांगायचे की तुम्ही सर्वजण मला म्हणत असता की तुझे वर्कआउटचे व्हिडिओ आमच्याशी शेअर कर, पण मला कसं कामामुळे जॉबला वगैरे जावं लागतं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करायला वेळ भेटत नाही. इन्स्टाचं कसं 7-15-20 सेकंदाची व्हिडिओ शूट केला तरी होऊन जातं. तसं यूट्यूबचं म्हटलं की प्रॉपर व्हिडिओ वगैरे कॅमेरा वगैरे सेट करणं सगळ्या गोष्टी, त्यामुळे मी थोडंसं स्किप केलं आहे. पण मी लवकरच तुमच्याशी वर्कआउटचा व्हिडिओ शेअर करेन बरं का. गुड न्यूज मी फक्त माझ्या बहिणीशी शेअर केलेली, कारण माझ्या छोट्यातली छोटी गोष्ट मी तिला शेअर करते, त्यामुळे फक्त ही गुड न्यूज मला समजल्या समजल्या मी तिला शेअर केली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या माहेरी तर माझ्याशी कोण बोलत नाही, पण मला माहिती आहे की ही गुड न्यूज ऐकून सगळ्यात जास्त आनंद माझ्या आईला होणार आहे. मला तरी असं वाटतं की ते सर्वजण माझे व्हिडिओ नक्कीच बघत असतील, त्यामुळे आता त्यांना पण ही गुड न्यूज समजणारच आहे लवकरच. ही गुड न्यूज ऐकून सगळ्यात जास्त जर आनंद कोणाला होणार असेल तर तो माझ्या मम्मीला आहे. तर ते कसं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगेनच. सो चला आता तुमचा पेशन्स संपवते बरं का, म्हणजेच इंतजार संपवते आता. तर आपला चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे, ही आहे पहिली गुड न्यूज बरं का. मी बोलले तुम्हाला की 3-4 गुड न्यूज आहे, त्यातील तरी ही पहिली गुड न्यूज आहे की आपला चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे. मी यूट्यूबचा संपूर्ण क्रायटेरिया कंप्लीट केलेला आहे. सो मी खूप दिवसांपासून ह्या दिवसाची वाट बघितली आहे. मी इंस्टावरती व्हिडिओ नव्हते बनवत, त्याच्या अगोदर मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत होते. त्यामुळे मी खूप आणि खूप खूप वाट बघत होते की माझं चॅनल कधी मॉनिटाईज होईल. आणि माझ्याकडून खूप यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये चुका झालेल्या आहेत, ज्या की मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच सांगेन की त्या त्या चुका तुम्ही करू नका. त्याच्यामुळे मला इतके दिवस लागलेले आहेत यूट्यूबचा चॅनेल मॉनिटाईज होण्यासाठी. तुम्ही कल्पना पण करू शकत नाही की मला किती आनंद झाला आहे, कारण माझं खूप दिवसांपासूनचे कष्ट होते यामागे. यूट्यूबवरती, इंस्टावरती मी व्हिडिओ बनवत नव्हते, त्याच्या अगोदरपासून मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत होते. सो फायनली माझं कष्ट सार्थकी लागलं होतं. आणि माझ्या मम्मीला का याचा जास्त आनंद होणार आहे सगळ्यात, हे पण तुम्हाला सांगते. कारण आमच्या गावाकडे भरपूर जणांनी मला व्हिडिओ बनवू नको किंवा नाही का काय बोलू शकतो आपण, मला खूप ही केलं की माझ्या भावांनासुद्धा फोन करून की तिला व्हिडिओ बंद करायला सांगा, काय बनवते ती, तिला समजतं का, भरपूर गोष्टी. तरीसुद्धा मी डेली व्लॉगच बनवत होते. असं काही नाही की मी वेगळं तोकडी कपडे घालून किंवा काय काय, असं काहीच नव्हतं. रानातलं वगैरेच माझं व्हिडिओ होतं. तरी पण मला भरपूर लोकांनी ट्रोल केलं. ट्रोल केलं म्हणण्यापेक्षा नाही का असं भावांना फोन करून सांगायचे की तुमच्या बहिणीला व्हिडिओ बंद करायला लावा, काय बनवते ती, असलं तिला शोभतं का, अशा भरपूर गोष्टी. पण माझ्या मम्मीने मला कायम सपोर्ट केला, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला. व्हिडिओ बनवणं म्हणजेच की नुसतं व्हिडिओ शूट करायचं नाही, नाही प्रत्येक गोष्टीसाठी खर्च आला. व्हिडिओ बनवाय मी शक्यतो रेसिपींचं पण व्हिडिओ बनवायचे त्यावेळेस. मी भरपूर व्हिडिओ प्रायव्हेट केलेत. तर रेसिपींचं व्हिडिओ बनवायचं म्हटलं की प्रत्येक गोष्ट आलीच, सामान आलं, मग त्याच्यासोबत खर्च म्हणा, मला लागणारी प्रत्येक गोष्ट माझ्या मम्मीने पुरवली. आणि माझ्या अगोदर माझी मम्मीच म्हणायची, माझं ज्यावेळेस 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालं त्यावेळेस आम्ही सेलिब्रेशन केलेलं, तर माझ्यापेक्षा जास्त माझी मम्मी खुश होती की हां आता तुला पैसे चालू होतील की काय की काय. म्हणजे तिचं एक होतं की बाबा आपल्या पोरीने पण 4 पैसे कमवावेत, त्यासाठी म्हणजे मम्मीच सारखी मला आता मग किती राहिलं, मग किती किती दिवस अजून लागतील, हे सगळ्या चौकशा ती करायची. ते फक्त की बाबा आपल्या पोरीने सक्सेस व्हावं म्हणून. आणि रेसिपींसोबत मी रील्स पण थोड्याफार बनवत होते, तर त्याच्यासाठी सुद्धा मम्मी मला ही ज्वेलरी पाहिजे, तीच तीच नको. आपलं कसं असतं माहिती आहे ना पोरींचं, की ही तीच तीच डबल नको किंवा तीच साडी डबल नको, भरपूर गोष्टी. तर मग मम्मी मला आणून द्यायची. असं म्हणजे भरपूर भाऊसुद्धा ओरडायला लागला मला की पोरं मला फोन करते की व्हिडिओ बंद कर म्हणून, तिला बंद करायला व्हिडिओ हे ते. पण मम्मीने मला कायम सपोर्ट केला, त्यामुळे माझ्या मम्मीला सगळ्यात जास्त आनंद होणार आहे हे सगळं बघून की बाबा हां आता माझ्या पोरीला यूट्यूबवरून पेमेंट चालू होईल म्हणून. तर मी पण खूप खुश आहे आणि आता हे ऐकून ती पण खूप जास्त खुश होणार आहे. मी ज्या गावात राहते ना ते खूप छोटंसं गाव आहे आणि तिथले लोकांचे विचारसुद्धा खूप म्हणजे भंगारच आहेत, मी तर म्हणेल डायरेक्ट खूप भंगार लोक आहेत तिथली. काय म्हणते त्यांना स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही सगळ्यात जास्त घाण सवय होती आणि आहे सुद्धा. त्यामुळे माझ्या भावा मला सपोर्ट करत होता, बट त्याला लोकांनी नाही का कॉल कॉल करून करून तुझ्या बहिणीला व्हिडिओ बंद करायला लाव, तुझ्या बहिणीला व्हिडिओ बंद करायला लाव. त्यामुळे भैया पण म्हणजे असा डिस्टर्ब झालेला की बाबा लोक असे असे बोलतेत म्हणून. पण मी पहिल्यापासूनच लोकांचा विचार न करणारी मुलगी आहे. म्हणजे मला माहीत नाही माझा असे विचार काय आहेत ते, बट मी नाही लोकांचा विचार करत. मी आधी बोलते तुम्ही बघा ना तुमचं, दुसऱ्यांचं कायला, अशा मी विचारांचे. त्यामुळे मी माझं काम चालू ठेवलं आणि त्याचं फळ आत्ता मला भेटत आहे. कारण लोक बोलायला येतात, पोसायला कोण येत नाही, आपलं आपल्यालाच करावं लागतं. कारण पैशाची किंमत माझ्यापेक्षा जास्त तर मला वाटतं कोणाला माहीत नसेल. कारण मी लहानपणापासून माझ्या मम्मीला पण कष्ट करताना बघितलं आहे. आम्ही कसं, अण्णा नव्हते, वडील नाही आहेत मला, त्यामुळे आम्ही कसं कसं पुढं आलो आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे मला पैशाची खूप जाणीव आहे. मी खूप विचार करून पैसे खर्च करते कधीही करायचं म्हटलं तर. ह्या सगळ्या गोष्टींचं मला फायनली फळ भेटलेलं आहे, त्यामुळे मी खूप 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 जास्त खुश आहे. तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सपोर्टशिवाय ही गोष्ट शक्य नव्हतीच. आणि असाच सपोर्ट मला करा, कारण मला खूप खूप पुढे जायचं आहे. मी तर माझे कष्टसुद्धा करणारच आहे, पण तुमचा सपोर्ट पण तितकाच महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टशिवाय ही गोष्टसुद्धा होणं शक्य नाहीच आहे. आणि इथून पुढेसुद्धा मला तुमचा असाच सपोर्ट लागेल. सो नेहमी मला असाच सपोर्ट करा. आणि मी नेहमी हा प्रयत्न करेन की माझ्या थ्रू तुम्हाला काहीतरी चांगलं शिकायला भेटेल याचा. तर पहिली गुड न्यूज तर तुम्हाला समजलीच, तर आता राहिले सेकंड गुड न्यूज. तर सेकंड गुड न्यूज इतक्या लगेच तर आम्ही तुमच्याशी शेअर करणार नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला थोडीशी अजून वाट बघावी लागेल. सो त्यासाठी खरंच मनापासून सॉरी, बट ते चांगल्यासाठीच असेल. मी नक्कीच तुमच्याशी ती गोष्ट पण शेअर करेन, कारण ती गोष्ट अशीही लपून राहणार नाही आहे, बट त्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. सो मी इकडे हे दाखवत आहे तुम्हाला. सो याचा फायनल रिझल्ट मी तुम्हाला आफ्टर 3 मंथ सांगेन की काय होता म्हणून. सो आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.